नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat व्हिडिओमध्ये. मी अश्विनी जाधव केदारी. मागच्या अनेक दिवसांपासून guillain barre syndrome अर्थात GBS या आजाराबद्दल आपण ऐकतो आहोत. हा आजार नेमका काय आहे, कारण पुण्यामध्ये खास करून या आजाराचे रुग्ण वाढताना दिसत आहेत आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून अनेक मेसेज फॉरवर्ड होत आहेत, त्यामुळे अर्थातच नागरिकांमध्ये काहीसं भीतीचं वातावरण सुद्धा आहे. नेमका हा आजार काय आहे, याची लक्षणं काय आहे आणि खरंच जी भीती आता पसरवली जाते किंवा आपण सगळेजण घाबरतो आहोत, घाबरण्याचं काही कारण आहे का, याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत न्यूरोलॉजिकल सोसायटी ऑफ पुणेचे अध्यक्ष डॉक्टर राहुल कुलकर्णी सर आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. सर, खूप स्वागत आहे लोकमतमध्ये. सर, नेमका हा आजार काय आहे आणि या आजाराची लक्षणं काय आहे, कशामुळे हा आजार होतो?
GBS हा जो आजार आहे हा नसांचा आजार आहे. या आजारामध्ये असं होतं की नसांना सूज येते आणि सूज आल्यामुळे लोकांच्या हातातली पायातली शक्ती कमी होते. रुग्णांना युजली कुठेतरी शरीरात एखादं इन्फेक्शन झालं असतं, जे पोटाचं इन्फेक्शन असतं, काही वेळा उलट्या जुलाब होतात किंवा घशामध्ये असतं सर्दी खोकल्याचं इन्फेक्शन, मग हातातली शक्ती कमी होते. बऱ्याचदा आजार खालून वर वाढत जातो. रेअरली काही जणांचा, दुर्मिळ लोकांना हा आजार वरून पण खाली जातो. तो पायामधनं काही जणांचा हातात येतो, त्याच्यापेक्षा वर गेला तर घशाच्या स्नायूंमध्ये येतो, मग गिळायला त्रास होणे, बोलायला त्रास होणे यासारखे लक्षण येतात. काही जणांच्या श्वसनाच्या स्नायूमध्ये पण त्रास होतो. असा हा हळूहळू वाढणारा आजार आहे. साधारणपणे हा आजार एकाएकी सुरू होतो, म्हणजे सकाळी आम्ही ऑफिसला गेलो तेव्हा चांगले होतो, संध्याकाळी एकदम विकनेस वाढला, चालता चालत नाही, असा हा आजार वाढतो आणि नंतर तो पुढे 3-4 आठवड्यापर्यंत वाढू शकतो. साधारणपणे पहिल्या 2 आठवड्यामध्ये याची वाढण्याची शक्यता खूप जास्त असते. हा आजार कुठल्याही वयोगटात होतो. इन्फेक्शन नंतर साधारणपणे हा 8 ते 10 दिवसानंतर सुरू होतो. तसा दुर्मिळ आजार आहे, लाखामध्ये एकाला होणारा आजार आहे, परंतु आपण म्हटलं तसं पुण्यामध्ये याचं प्रमाण सध्या वाढलं आहे.
सर, हा संसर्गजन्य आजार आहे असंही बोललं जात आहे, मग हा कशाच्या माध्यमातून होतो? म्हणजे थोडा मी वाचतो आहोत तर दूषित पाणी किंवा अन्न यामुळे सुद्धा हा आजार होतोय, तर यामध्ये काय तथ्य आहे आणि त्याच्यासाठी काळजी म्हणून आपण काय घ्यायची?
पहिली गोष्ट म्हणजे हा आजार इन्फेक्शनमुळे नाही, म्हणजे हा आजार इन्फेक्शनला आलेल्या ॲलर्जीमुळे किंवा इम्युनिटीचा आजार आहे. सो हा संसर्गजन्य नाही, म्हणजे एका माणसामुळे दुसऱ्या माणसाला हा काय जाणार नाही. कोविडच्या वेळी जशी लोकांच्या मनात भीती होती की एकामुळे दुसऱ्याला, तसा हा संसर्गजन्य आजार नाही, तर हा प्रतिकार शक्तीचा आजार आहे, म्हणजे इम्युनिटीचा आजार आहे. फक्त याची ट्रिगर सुरुवात जी असते ती कुठल्या तरी इन्फेक्शनमुळे होते. सो शक्यता आहे की इन्फेक्शन झालेलं आहे अनेक जणांना, एकाच पद्धतीचं इन्फेक्शन असू शकेल आणि त्याच्यानंतर ते इन्फेक्शनला रिॲक्शन आल्यामुळे हा आजार झालेला आहे. सो संसर्गजन्य आजार नाही हा, परंतु संसर्गजन्य इन्फेक्शन असू शकतात आणि त्या इन्फेक्शनला ॲलर्जी झाल्यामुळे हा आजार आहे.
हा, पण अचानक म्हणजे आज 2 रुग्ण होते, उद्या ते वाढले आणि आणखी हा आकडा वाढलाय. पुण्यामध्ये तर असेही काही रुग्ण आहेत की जे आता व्हेंटिलेटरवर आहेत.
राईट, पुण्यामध्ये नक्कीच या आजाराचं प्रमाण वाढलंय. गेल्या आठवड्याभरात आपण बघतोय की भरपूर अशा आजाराचे पेशंट वाढलेले. पूर्वी आम्ही आजाराचे पेशंट रोज बघत नव्हतो, आठवड्यातून एकदा, महिन्यातून एकदा बघत होतो, पण सध्या आम्ही रोज पेशंट बघतोय. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की सध्या याचा नंबर वाढलाय, कारण कुठेतरी कुठेतरी काहीतरी प्रकारचं इन्फेक्शन झालंय आणि ते मे बी सर्व लोकांना एकाच प्रकारचं इन्फेक्शन असू शकेल. त्या इन्फेक्शनला रिॲक्शन अलर्जी आल्यामुळे किंवा इम्युनिटी त्या लोकांची जरा वेगळी असल्यामुळे त्या लोकांमध्ये आजार झालाय. सो आजार संसर्गजन्य नाहीये, परंतु इन्फेक्शन संसर्गजन्य असू शकतं.
बरं, पण मग आता या आजारापासून बचाव जर करायचा आहे तर सर्वसामान्य नागरिकांनी काय काळजी घ्यायला हवी?
सो मी म्हटलं तसं या आजारामध्ये दोन इम्पॉर्टंट इन्फेक्शन असतात. एक तर घशाचं, ज्याच्यात सर्दी खोकला होतो, आणि दुसरं पोटाचं, ज्याच्यामध्ये उलट्या जुलाब होतात. सध्या ऍडमिट असलेले जे रुग्ण आहेत त्यातले बहुसंख्य जणांना पोट दुखणे, उलट्या जुलाब हा त्रास झाला. त्यामुळे शक्यता आहे की हे इन्फेक्शन जे पोटाच्या इन्फेक्शनने आजार सुरू झाला असेल. सो पोटाचे इन्फेक्शन जेव्हा साथी यायचे, पूर्वी पण यायचे आणि आता पण येतात, तेव्हा आपण काय काळजी घेतो, तीच काळजी या रुग्णांनी घ्यायची. म्हणजे थोडक्यात पाणी उकळून प्या, स्वच्छ पाणी प्या किंवा बाटलीचं पाणी प्या, अन्न खाताना अन्न स्वच्छ धुवून घ्या किंवा बाहेरचं जास्त उघड्यावरचं खाऊ नका. म्हणजे पोटासाठी, पोटाचे विकार, पोटाचे इन्फेक्शन टाळण्यासाठी जी काळजी घ्यायची ती काळजी घ्यायची आहे. तर आपण इन्फेक्शन टाळू शकू. जर अशा प्रकारचे इन्फेक्शन कमी झाले तर आजार होण्याची शक्यता पण कमी.
बरं, आणि आता जे रुग्ण व्हेंटिलेटरवर आहे तर ते बरे होण्याचे पूर्ण 100% चान्सेस आहेत या आजारात?
हा आजार जो आहे हा बहुसंख्य लोकांचा बरा होणार आजार. बरा व्हायला वेळ लागतो, असं नाही की 2-3 दिवसाचा आजार आहे, याला काही आठवडे काही महिने सो लागू शकतात. परंतु 80 ते 90% जणांचा आजार हा चांगल्या पद्धतीने बरा होतो. म्हणजे हे रुग्ण हळूहळू चालू लागतात. असं नाही की ते 4-5 दिवसात, आठवड्याभरात चालायला लागतील. बऱ्याच जणांना आम्ही हॉस्पिटलमध्ये जी औषधं देतो, औषधोपचार झाल्यानंतर घरी पण आपण त्यांना व्यायाम, फिजिओथेरपी करायला सांगतो आणि हळूहळू अशा रुग्णांमध्ये प्रगती होते. सो हा आजार बरा होणाऱ्यातला आहे. ह्याच्यामध्ये मृत्यू दर अतिशय कमी आहे, म्हणजे 5% कमी आहे. सो ह्याच्यातले बरेचसे रुग्ण बरे होणार आहेत. सो नातेवाईकांनी किंवा पेशंटनी भीतीचं वातावरण निर्माण केलं नाही पाहिजे, फक्त आपण आपली काळजी घेणं गरजेचं आहे.
नक्कीच. तर डॉक्टरांच्या तोंडूनच तुम्ही ऐकलेलं आहे की भीती फार जी आता पसरलेली आहे ती भीती बाळगण्याचं काही कारण नाही, पण इन्फेक्शनने जे काही आजार होतात त्याची अर्थातच काळजी आधी घेणं गरजेचं आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat video.